सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. एकोणसत्तरव्या धम्म चक्र परिवर्तन दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व अशोक विजयादशमीच्या पण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्ध धम्माची दीक्षा घेतली. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली महामानवाने नागपूरच्या दीक्षाभूमी येथे बौद्ध धम्माची तीन चार लाख अनुयायासोबत बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि पहिल्यांदाच त्रिशरण पंचशील ग्रहण केले. आपल्या नीच समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आजच्या दिवशी चांगला शांतीचा धर्म दिला. या धर्माचे पालन करायला सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या, याचे पालन करायला सांगितले. तरी आपल्या लोकांनी बुद्ध धर्म स्वीकारला पाहिजे, अंगीकृत केला पाहिजे, बुद्ध धर्माचे पालन केले पाहिजे. आपल्या समाजातील काही लोकांनी हिंदू धर्मातील मंदिरे किंवा इतर ठिकाणी जाऊ नये. आपल्यासाठी बौद्ध विहार आहे, बुद्ध विहारी गेले पाहिजे. आपल्या लोकांनी बुद्धांचे ज्ञान घेतले पाहिजे. लोकांनी इकडं तिकडं न जाता आपल्या लोकांनी विहाराकडे गेले पाहिजे.